दत्त हलसगीकरांची कविता, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. हाच विचार करून अनाथांची माई ही उपाधी आपण ज्यांना लावतो त्या सिंधुताईंनी काम चालू केलं. स्वतः जे दुःख सोसलं, ज्या वेदना सोसल्या त्या इतर मुलामुलींना सोसाव्या लागू नयेत म्हणून माईंनी अख्खं आयुष्यभर त्याग ठेवून काम केलं, धडाडीने काम केलं, हिमतीने काम केलं, ताकदीने काम केलं आणि त्या लेकरांच्या पंखामध्ये बळ द्यायचं काम केलं. म्हणजे आपण जे म्हणतो की ह्या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊन शक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरट्यावर भक्ती, ह्या सगळ्या मुलामुलींना आकांक्षांचे पंख देण्याचं काम माईंनी या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून केलं. खरं म्हणजे माईंचा कार्यक्रमाच्या निमित्ताने, सूत्रसंचालनाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांमध्ये योग आला होता, पण संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या घराशी मी जोडलो गेलो मागच्या 4-5 वर्षांपूर्वी. ममताताईंच्या माध्यमातून, दीपकदादांच्या माध्यमातून, विनयजींच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या निमित्ताने माझं येणं या ठिकाणी होतं आहे. मला ह्या संस्थेचं एक उद्दिष्ट तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. आधार, विश्वास, जाणीव, स्वीकार, साधेपणा, क्षमाशीलता, कृतज्ञता ही मूल्य रुजवण्याचं काम या घरामध्ये, म्हणजे संस्थाचं म्हणण्यापेक्षा या घरामध्ये मुलांवरती केले जातात आणि तोच विचार करून ही मुलं पुढं ताकदीने काम करतात. गेल्या 4-5 वर्षामध्ये व्यक्तिमत्व विकासाच्या निमित्ताने, झेप या विशेष कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं येतो आहे, मुलामुलींशी माझा डायलॉग होतो आहे, सगळेजण उत्साहाने सहभागी होतात. म्हणजे मला अजून एक गोष्ट सांगायची की फक्त राहणं, जेवणं हेच नाही, तर त्यापेक्षाही त्यांच्यावरती व्यक्तिमत्व विकासाची बरीच मेहनत ह्या ठिकाणी घेण्यात येते, हे मला आवर्जून सांगायला आवडेल. इथली सगळी मुलं फार प्रेमळ आहेत. म्हणजे ज्या घरामध्ये वातावरण प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे, आधाराचं आहे, तिथं नक्कीच ही मुलं तोच वसा पुढं नेत आहेत. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपणही आपल्या माध्यमातून या लेकरांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या वाटचालीसाठी मदतीचा हात बनवूयात, आपुलकीचा हात घेऊन येऊयात, आपल्यासोबत अनेक माणसं जोडण्याचा प्रयत्न करूया. मीही ह्या घराशी, माई परिवाराशी जोडलो गेलो आहे, आपणही जोडले जा. आज माईंची 77वी जयंती, म्हणजे 14 नोव्हेंबर 1948ला माईंचा जन्म झाला होता. आज तशा अर्थाने माईंचा जन्मदिन आहे आणि माईंचं काम एवढं मोठं आहे की माई आपल्यासोबत अजूनही आहेत हे मला इथं जाणवत आहे. माई परिवारासोबत आपण जोडून राहूया. धन्यवाद.